अकोल्यात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर यांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. गोपाल दातकर हे आमदार नितीन देशमुख यांचे निकटवर्तीय मानले जातात. गोपाल दातकर यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे न घेतल्यास जेल भरो आंदोलन करणार असल्याचा इशाराही नितीन देशमुख यांनी दिला आहे.
पूर्व मतदारसंघातल्या हिंगणी बुद्रुक गावातील सरपंच, त्या सरपंचांनी, भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहेत, त्या सरपंचांनी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा रिपोर्ट सिटी कोतवालीमध्ये दिला आणि त्या ठाणेदारांनी गोपाल दातकरांवर कोणत्या प्रकारची चौकशी न करता गुन्हा दाखल केला. आज रोजी आम्ही सर्व सेनेचे पदाधिकाऱ्यांनी SP साहेबांना लेखी निवेदन दिलं की जे घटनास्थळ आहे त्या घटनास्थळाचे जे फुटेज आहे, घटनास्थळमध्ये रिपोर्टमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामधली घटना त्यांनी कैफतमध्ये दर्शवलेली आहे आणि जे घटनास्थळ दाखवलं त्या घटनास्थळमध्ये फुटेजसुद्धा आहे. आमचं हेच म्हणणं होतं की तुम्ही गुन्हा दाखल करायच्या अगोदर ते फुटेज पाहावं लागत होते, नंतर गुन्हा दाखल करावा लागत होता आणि कोणत्या प्रकारची तुम्ही चौकशी केली नाही, कोणत्या प्रकारची तपासणी केली नाही आणि एक जबाबदार होणाऱ्या भावी आमच्या आमदारावर, होणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यावर चुकीच्या पद्धतीनं FIR दाखल केला एका भारतीय जनता पार्टीच्या जबाबदार पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून. म्हणून आज SP साहेबांना निवेदन दिलं की याची 8 दिवसाच्या आत त्या फुटेजची तपासणी करून जर त्या फुटेजमध्ये जर कोणत्या प्रकारची गोपाल दातकरांनी शिवीगाळ जर केली असेल तर आम्ही सर्वजण अटक व्हायला तयार आहोत. परंतु त्याच्यात जर त्या फुटेजमध्ये कोणत्या प्रकारची गोपाल दातकरांनी जर शिवीगाळ केली नसेल तर निश्चितपणे त्या सरपंचावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा 30 तारखेला जर 8 दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाने फुटेजची तपासणी करून जर योग्य निर्णय घेतला नाही तर 30 तारखेला जेल भरो आंदोलन शिवसेनेच्या वतीनं राहील.